उदगीर तालुक्यातील एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. तहसील कार्यालयात महत्त्वाची जबाबदारी सांभाळणारे तहसीलदार साहेब स्वतःच्या कर्तव्यावर असताना दारूच्या नशेत एका बारमध्ये बसल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्याकडून जबाबदारीची अपेक्षा असताना अशा प्रकारे वर्तन केल्यामुळे जनतेमध्ये प्रचंड संताप पसरला आहे.
कुठं आहे?
मिळालेल्या माहितीनुसार संबंधित तहसीलदार कामकाजाच्या वेळेत स्थानिक बारमध्ये दारू पीत बसलेले दिसत आहेत. अधिकारी पदाचा दर्जा आणि प्रतिष्ठा लक्षात घेता जनतेच्या कामासाठी दिवसरात्र तत्पर असणे अपेक्षित असते. मात्र सरकारी वेतन घेणारे अधिकारी जर शासकीय वेळेत दारूच्या आहारी जाऊन पदाचा गैरवापर करत असतील तर सामान्य जनतेच्या शासनावरील विश्वास उद्ध्वस्त होणे साहजिकच आहे. या प्रकाराबद्दल नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. आम्हाला आमच्या कामासाठी तहसील कार्यालयात तासनतास रांगा लावाव्या लागतात. अधिकारी मात्र दारूच्या नशेत मजेत बसले असतील तर आमच्या समस्या कोण सोडवणार, असा सवाल नागरिकांनी केला आहे. संबंधित तहसीलदारावर तातडीने चौकशी करून निलंबनासह कठोर कारवाई करण्यात यावी, अशी जोरदार मागणी होत आहे. अन्यथा जनतेच्या सहनशीलतेचा अंत होईल आणि मोठा आंदोलनाचा भडका उडू शकतो, अशी.